तुम्ही आतापर्यंत खूप सारे व्हिडिओ बघितले असताल की YouTube आता भारतातून बॅन होणार आहे आणि भारत एक युट्यूबचं रिप्लेसमेंट एक स्वतःच युट्यूब सारखं एक ऍप आणणार आहे. मित्रांनो, या चर्चेला किंवा या न्यूजला कुठून सुरुवात झाली? दैनिक जागरणच्या पत्रकारांनी जेव्हा प्रसार भारतीच्या सीईओ ला विचारलं की तुम्ही युट्यूब सारखं एक भारतामध्ये ऍप आणणार आहेत का, ते इथून स्टार्टिंग सुरू झाली मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्या युट्यूबवर तर बाढ आली क्रिएटरची की भाई अभी YouTube भारत में बॅन होने वाला है, अभी YouTube भारत में नहीं चलने वाला है. मित्रांनो, हे कोणाचं दुखणं आहे आणि खरंच YouTube ban होणार आहे का, यावरच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास करून मी 17 नोव्हेंबरचा एक अपडेट सांगणार आहे. चॅट जीपीटीचं फ्री सबस्क्रिप्शन कसं घ्यायचं, गुगल जेमिनायचं फ्री सबस्क्रिप्शन कसं घ्यायचं यावरही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण पाहू आता युट्यूबचा विचार करू. मित्रांनो, YouTube जगामध्ये एवढं मोठं प्लॅटफॉर्म आहे, कमीत कमी ते यामध्ये 250 मिलियन इतके लोक या युट्यूबला बघतात, युट्यूब चालवतात. त्यापैकी जगाचा 40% भाग हा भारतामध्ये चालतो. 50 कोटीच्या वर लोक भारतामध्ये युट्यूब बघतात. त्यापैकी 3 ते 4 कोटी लोक युट्यूबवर व्हिडिओ टाकतात, त्यांचे चॅनल आहेत. त्यापैकी 12 ते 15 लाख हे युट्यूबवर जे चॅनल आहेत ते भारतीय चॅनल आहेत, ते मोनिटाईज झाले आहेत. त्यापैकी 15,000 युट्यूब चॅनल असे आहेत त्यांचे 1 लाख पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. तर एवढं मोठं युट्यूब ऍप भारतामधून बॅन होऊ शकतो का, ते विचार तुम्हाला करायचा आहे. आणि आता बरेच जण म्हणतात की YouTube ban होने वाला है, अभी YouTube भारत में नहीं चलने वाला है. तर मित्रांनो, हे दुखणं का आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर कळणारच आहे की हे का असं म्हणत आहेत. आता बरेच जण म्हणतात की YouTube भारतामधून बॅन करायची आवश्यकता आहे, कारण की आता ते विदेशी ऍप आहे, ते अमेरिकेचं ऍप आहे, अमेरिका आपल्यावर टेरिफ लावते, कारण की डोनाल्ड तात्या चिडलेला आहे, त्याचं डोकं बळकेलेलं आहे, तो भारतावर टेरिफ लावतोय, ऑइल कंपन्यांची तक्रार आहे, ऑइलिंगचे थोडेसे आपले सब इश्यूज आहेत, त्यामुळे आता खऱ्याने YouTube भारतातून बॅन व्हायला पाहिजे. पण मी म्हणतो आता समजा जर भारताने YouTube start केलं तर तुम्ही जे आता युट्यूबवर टाकतात ते सुद्धा तुम्हाला टाकता येणार नाही मित्रांनो. कारण की आपण बघत आहेत, आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलं होतं, मी दूरदर्शनचं आणि स्टार झी सोनीचं उदाहरण दिलं होतं. आणि भारतानं समजा जर युट्यूब सारखं एखादं नवीन ऍप आणलं तर ते दूरदर्शन सारखंच चालणार आहे. तुम्हाला तिथं
बेबी डॉल मैं सोने दी, बेबी डॉल मैं सोने दी.
हे पाहायला भेटणार नाही, तर तुम्हाला तिथं
एक चतुर नार कर के सिंगार एक.
हे पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला जमणार आहे का नाही? आता बऱ्याचशा काही काही अशा वेब सिरीज असतात जे सबस्क्रिप्शन आहे त्याचे, त्या पेड आहेत आणि त्यांच्या सबस्क्रायबरला त्या टाकतात. झापूक सारखी वेब सिरीज तुम्हाला टाकायची अथॉरिटी येईल का तुम्हाला? ती झापूक सारखी वेब सिरीज जर भारताने युट्यूब सारखं ऍप आणलं तर त्यावर टाकायची अथॉरिटी तुम्हाला भेटेल का? नाही भेटणार. मग मित्रांनो, ही फेक न्यूज का जास्त पसरत आहे किंवा ही फेक न्यूज का तुमच्या समोर आली, त्याचे मी थोडंसं अनालिटिक्स करणार आहे.
तर मित्रांनो, 17 नोव्हेंबरला एक युट्यूबचं अपडेट आलेलं आहे. त्या अपडेटमध्ये दोन चॅनलला टार्गेट केलेले आहे. ते कोणते दोन चॅनल आहेत? तर मित्रांनो, एक म्हणजे जे ट्रेडिंग विषयी सांगतात, ते ट्रेडिंग किंवा हे ऍप घ्या, यामधून कॉईन भेटतात, हे बिटकॉईन घ्या, हे ट्रेडिंगचे कॉईन घ्या, त्यामधून तुम्हाला अर्निंग होईल, असे जे डिजिटल गुड्स जे सांगणारे ऍप आहेत त्यावर युट्यूबनं बंदी आणलेली आहे. आता हे कोणाचे फायनान्शियल किंवा ट्रेडिंग विषयी जे माहिती देतात चॅनल, त्यावर युट्यूबनं दणका घातलेला आहे. आता जे बरेचसे काही युट्यूबर आहेत त्यांनी आतापर्यंत बेटिंग ऍपचं प्रमोशन केलं, अफाट पैसा कमवला. आता युट्यूबनं ते पण बंद केलं. त्यानंतर त्यांनी काय केलं, स्वतःचे कोर्स लॉन्च केले. पण आता ते कोर्स तर कोणी घ्यायला तयारच नाही. मला सांगा, एका वर्षापूर्वी त्याने व्हिडिओ टाकला एखाद्या क्रिएटरने की युट्यूबवर चॅनल ओपन कसं करावं. त्यानंतर त्याचं एक वर्ष युट्यूब चाललं. त्यानंतर परत तो डेली युट्यूब टिप्स देतो किंवा युट्यूब संदर्भात माहिती देतो. त्यानंतर त्याला युट्यूबचा कोर्स काढण्याची काय गरज पडली? युट्यूबचा कोर्स विकूनही तो सध्या व्हिडिओ काय टाकते की चलो अपने व्हिडिओ पे व्ह्यूज कैसे बढ़ाए, अपने व्ह्यूज क्यों नहीं बढ़ रहे, अपने व्ह्यूज क्यों रुक रहे हैं, तर असे व्हिडिओ त्याला टाकायची काय गरज आहे? तर मित्रांनो, मी काय सांगतोय की तुम्हाला हे जे पेड प्रमोशन आहेत किंवा डिजिटल गुड आहेत किंवा भारतातल्या यंग जनरेशनला टार्गेट करून त्यांना जुगाराच्या नादी लावतात, अशा लोकांवर युट्यूब गदा आणण्याचं काम करत आहे. मी 5 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की युट्यूबमध्ये काय काय बदल होणार आहेत आणि ते बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. युट्यूब आता स्ट्रिक्टली काम करत आहे. तर मित्रांनो, युट्यूब काय करत आहे, हे जे फेक प्रमोशन आहे किंवा जुगाराची सवय लावायचे जे ऍप आहेत किंवा एक फायनान्शियली एक लत लावायचे जे ऍप असतात यावर युट्यूब बंदी आणत आहे. 17 नोव्हेंबरला गेमिंग चॅनलवरही काही गदा आणणार आहे युट्यूब. जे युट्यूब ज्या गेमिंगमध्ये मारधाड, कापाकापी असं दाखवतात अशा चॅनलवर बंदी आणणार आहे. अशा चॅनलवर एकदा वॉर्निंग देणार आहे युट्यूब. त्यांनी जर परत तसेच व्हिडिओ टाकले तर त्याचं चॅनल टर्मिनेट करणार आहे. 17 नोव्हेंबरचं एवढं साधं अपडेट आहे मित्रांनो. आता मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय, आता आपला विषय काय होता युट्यूब संदर्भात. आता भारतामध्ये YouTube ban होणार नुसती न्यूज पसरली. अमेरिका किती चालाक आहे तुम्हाला या गोष्टीतून कळेल. तर आपले यामध्ये सर्वात जास्त मेन म्हणलं तर आपले अंबानी भाऊ, हे सुरुवातीला फुकट वाटायला खूप, यांना म्हणजे सुरुवातीला फुकट वाटायला खूप आवडतं, त्यानंतर ते चक पुसून धुवून घेतात आपल्याला. आता सध्या आपल्या अंबानी भाऊनं गुगल सोबत करार केलेला आहे आणि जेमिनी प्रोचं फ्री सबस्क्रिप्शन देणार आहे. ते कोणाला देणार आहेत? 18 ते 25 वयोगटातील यंग जनरेशनला. आता ती यंग जनरेशन जेमिनी फ्रीचं फ्री सबस्क्रिप्शन घेणार आणि ते कंटेंट क्रिएटर करीत बसणार. आता त्यांना पुस्तक वाचायची गरज नाही, ते जेमिनीवर फक्त एक पुस्तकाची PDF upload करणार आणि म्हणणार याला मला याच्या नोट्स काढून दे, किंवा ते सरळ म्हणणार की आता ही माझी एक्झाम आहे, तर या एक्झामच्या 10 वर्षापूर्वीच्या किंवा 3 वर्षापूर्वीच्या पूर्ण मला प्रश्नपत्रिका दे, किंवा एखाद्या बुकचे PDF पाठवणार आणि सरळ त्याच्या ते नोट्स काढून घेणार की आता आपल्या विद्यार्थ्यांना वाचायची गरजच नाही. आता हे 12 महिने 18 महिन्यासाठी फुकट द्यायलेत. आता बघा, ज्याचा जिओचा प्लॅन आहे, कोणता 349 ज्याचा प्लॅन आहे आणि तो 18 ते 25 वयोगटातील आहे, त्याला गुगल जेमिनीचं फ्री सबस्क्रिप्शन भेटणार आहे. तुम्ही माय जिओ ॲपवर जायचं. माय जिओ ॲपवर गेल्यानंतर बघा, वर दाखवतो फ्री प्लॅन, तिथे दाखवतो गुगल जेमिनी प्रो आणि तिथं रजिस्टर नावावर क्लिक करायचं. त्यावर तुम्हाला ते प्लॅन भेटून जाईल. त्यानंतर टू स्टेप साठी गुगल तुम्हाला मेसेज करणार आहे. तर मित्रांनो, हे आता आपल्या 18 ते 25 वयोगटातील यंग जनरेशनला टार्गेट केलेले आहे. कोणी केलेले आहे? अंबानी भाऊन आणि गुगल. तर हे कशासाठी केलं मग? जर करता युट्यूब भारतात येणार असेल तर हे कशासाठी केलं? किंवा आता हे बघा, आपलं एअरटेल काय देते? प्रोपॅक्सिटी नावाचं एक ऍप आहे, चॅट जीपीटी सारखंच आहे ते, ते पण फ्री देते. कोणासाठी? एअरटेल युजरसाठी. मला म्हणायचं इतकंच, आपण भारतातले जेव्हा क्रिएटर नुसता विचार करतो तेव्हा युरोपातले देश त्यावर रिॲक्ट करून त्यांनी ऍक्शन घेतलेली असते. जसं की आता आपण पाहतो, चीनकडे सगळे स्वतःचं ब्राउझर आहे, स्वतःचे सर्व ऍप आहेत, त्यांची स्वतःची सर्व सिस्टीम आहे. त्यांच्याकडे गुगल चालत नाही, त्यांच्याकडे इंस्टाग्राम चालत नाही, फेसबुक चालत नाही, युट्यूब चालत नाही, पण हे सर्व भारतामध्ये चालतं. आता हे म्हणतात की भारताचं युट्यूब आणायचं. भारताचं युट्यूब आणायला आतापर्यंत भारतीय ऍप निघाले नाहीत का? अरे, त्यांची तुम्ही मार्केटिंगच नाही केली. जसं तुम्ही पाहता बीएसएनएल चे काय हाल केलेत सरकारनं किंवा गव्हर्नमेंटनं, बीएसएनएल चे काय हाल केलेत, तसंच होणार आहे मित्रांनो. कोणतंही भारतातले ऍप निघालं तर तुमच्या रगरगामध्ये जे युट्यूब घुसले ते काढणं शक्य आहे का? नाही. मग माझं म्हणणं आहे का की युट्यूब भारत काढू शकत नाही? काढू शकतो मित्रांनो. आता आपण सर्वजण चॅट जीपीटी आपल्याला माहित आहे. चॅट जीपीटी विदेशातली म्हणून आपण ती वापरतो. चॅट जीपीटी अमेरिकेची म्हणून आपल्याला सर्वांना माहित आहे. पण गीता जीपीटी नावाचं ऍप माहिती आहे का आपल्याला? कोणी यूज केले का गीता जीपीटी? कोणी यूज केले असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. गीता जीपीटी काय मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये एखादा प्रसंग येत असेल किंवा एक तुम्हाला धर्मसंकट आला असेल तर ते गीता जीपीटीवर जर तुम्ही ते सांगितलं तर ते तुम्हाला कृष्णासारखं सांगतं. महाभारतामधलं एखादं तुम्हाला कथेचं वर्णन देऊ किंवा महाभारतातल्या एखाद्या प्रसंगाचं वर्णन देऊन तुम्हाला त्याचं ते प्रत्युत्तर देतं. तर मित्रांनो, हे तुम्ही कधी यूज केलं का? नाही. आता जिओ कंपनीचं जिओ मेल आला, तुम्ही यूज करता का? तुम्ही जीमेलच यूज करता. व्हॉट्सअपचं अरट्टा ऍप आलं जिओचं, तुम्ही यूज करता का? नाही करता. भारत मॅप आलं, तुम्ही यूज करता का? नाही करता. गुगल मॅपच यूज करता. मग तसंच होणार आहे युट्यूबचं सुद्धा. युट्यूब जरी आलं तर तुमच्याकडे तुम्ही त्याला वापरू शकणार नाही, कारण की आपल्याकडे आपल्या गोष्टी प्रमोट करण्याचं, मार्केटिंग करण्याचं ती स्किलच नाहीये. जसं पाहतो आपण रशियाचं आपल्याकडे टेलिग्राम चालतं, त्याचे बरेचसे ऍप चालतात, पण भारताचा ऍप काय आहे? जंगली रम्मी पे आओ ना महाराज, दाने दाने में केसर का दम, ड्रीम इलेवन पे टीम बनाओ, बोले जुबा केसरी. हे आपली स्किल आहे. असं नाही का आपल्याकडे स्किल नाही, आपल्याकडे स्किल आहे, पण ज्याच्याकडे स्किल आहे तो इथं शिकतो, पण मोठा इथं होत नाही, तो सरळ जाऊन अमेरिकेत काम करतो. गुगलमध्ये आपलेच माणसं, युट्यूबमध्ये आपलेच माणसं, जेवढे ऑनलाईन आहे, जेवढे ऑनलाईन ऍप आहेत तिथं इंजिनियर आपलेच माणसं आहेत. पण आपल्याला फक्त भारतामध्ये जमत नाही, कारण की भारतामध्ये फक्त काय माहितीये का, चिवतनपल्ली, धर्माबाद, आगला स्टेशन, पाकिस्तान. समजून घ्या आता काय, भारतामध्ये फक्त गाढवाच्या बाजारामध्ये लातायचा सुकाळ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यावरून समजलंच असेल की भारतामध्ये YouTube start होणार आहे का नाही. तर भारतामध्ये YouTube start होणार आहे का याचं उत्तर काय आहे? तर हो, पण कधी माहित नाही. तर मित्रांनो, भारतामध्ये YouTube ban होणार नाही आणि भारतामध्ये YouTube जर स्टार्ट झालं तर अमेरिकेमधून जसे डॉलरनुसार पैसे येतात तसे भारतामध्ये डॉलर सारखे येणार नाहीत तुम्हाला. जसं हा तिकडून डॉलरनुसार पैसे येतात, पण 45% स्वतःकडे ठेवतं, 55% आपल्याला देतं. मग आपण असा विचार नाही करायचा की 45% ते स्वतःकडे ठेवतं आणि 55% आपल्याला देतं. जर भारताचं ऍप आलं तर 99% आपल्याला देईल, 1% आपल्याला ठेवून, असं होणार नाही मित्रांनो. म्हणून या भूलतापांवर बळी पडू नका. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलंच असेल की चॅट जीपीटीचं फ्री सबस्क्रिप्शन 4 नोव्हेंबरला सर्वांना भेटणार आहे. सर्वांनी आपली चॅट जीपीटी लॉग आउट करायची आणि लॉग इन करायची, तुम्हाला फ्री सबस्क्रिप्शन त्याचं भेटणार आहे. तुम्हाला गुगल जेमिनीचं म्हणजे त्याच्यामध्ये 2 TB storage असणार आहे, त्याच्यामध्ये Veo 3, Google Flow, सर्व काही फीचर भेटणार.
Nano Banana.
Text to speech, text to video, text to image, image to video, हे सर्व फीचर तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहेत. फक्त कोणाला? 18 ते 25 वयोगटातील यंग जनरेशनला. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल की YouTube भारतामध्ये येणार आहे का नाही आणि भारतामध्ये YouTube येणार आहे का नाही यावर तुम्ही स्वतः विचार करायचा आणि मला कमेंटमध्ये सांगायचं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.